हे आमचे बिग बॉसचे वाईल्ड कार्ड कंटेस्टंट आहेत, आता जाणार आहेत.
मैं आ रहा हूँ.
हो माझ्या आईचा, आईचा जगदंबेचा.
कारण मधुमाशा जर नसतील तर आपण पण नष्ट होणार, म्हणून त्याला भूताचं झाड म्हणतात, गोष्टी.
हा बघा, ज्या टेबलवर मी बसलो आहे हा पूर्ण प्लास्टिक रिसायकल करून बनवलेला.
मंडळी, मागच्या भागात आपण मुंबई ते भाईंदर उत्तन असा प्रवास, केशवसृष्टीबद्दल माहिती, goshala प्रकल्प, बायोगॅस प्रकल्प, गांडूळ शेती प्रकल्प, आंबाबाग अशी सर्व माहिती आपण पाहिली. तर चला या दुसऱ्या भागाला सुरुवात करूया आणि पाहूया या भागात अजून किती उपयुक्त माहिती आपल्याला या व्हिडिओमार्फत पाहायला मिळते.
हे आमचे बिग बॉसचे वाईल्ड कार्ड कंटेस्टंट आहेत, आता जाणार आहेत.
मैं आ रहा हूँ.
सोमवारच्या एपिसोडमध्ये तुम्हाला बघायला भेटेल आपले दत्तात्रय सर वाईल्ड कार्ड.
छानसं आम्हाला सहकार्य केलं.
काही नाही, अरे
वाईल्ड कार्ड एंट्री झाली आमची आता.
बिग बॉस मध्ये एंट्री झालेली आहे. बिग बॉस 5 सीझन मध्ये एक
सगळीकडे पसरलंय.
हे का
क्रिएटर जे आहेत त्यांच्या अंगात सुद्धा बिग बॉसचा भूत
त्यांना आशीर्वाद देणं गरजेचं आहे. आणि माझा आशीर्वाद भेटला तर तुमचे खरंच जितके व्हिडिओ आता फक्त 100 मध्ये आहेत तर लाखो मध्ये जाणार आहेत. आणि तो आशीर्वाद घेणं तुम्हाला गरजेचं. पहिला आशीर्वाद मी देणार आहे दत्तात्रय साहेबांना.
मित्रांनो, मोठा सन्मान करूया आपण दोघांचा, त्यांचा बिग बॉस जात आहे.
दुसरा आशीर्वाद जोशींना देत आहे.
गार्डन मध्ये गेलो होतो, तिथे आपल्याला मधुमाशा खूप कमी प्रमाणात बघायला भेटल्या किंवा बघायलाच भेटल्या नाही. हा जो फुलं आहेत हा वेल आहे, आईस्क्रीम क्रीपर म्हणतो आपण. ह्याच्यावरती बघायला खूप मधुमाशा आहेत. या ज्या माशा दिसतात पूर्ण मधुमाशा आहेत. आणि मधुमाशीचं आपल्या पर्यावरणामध्ये खूप महत्त्वाचं काम आहे ते परागीकरण किंवा परागीभवन, पॉलिनेशन. कारण मधुमाशा जर नसतील तर आपण पण नष्ट होणार. का? कारण मधुमाशा आहेत ते पॉलिनेशन करण्यासाठी आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात मदत करतात. कारण एक मधुमाशी जेव्हा 3 ते 4 हजार फुलावरून फिरते, मध जमा करते, तेव्हा आपल्याला एक चमचाभर मध मिळते. म्हणजे त्यांची एवढी आपल्याला पर्यावरणामध्ये मदत होते पॉलिनेशनसाठी किंवा परागीकरण किंवा परागीभवन ह्याच्यासाठी. तर ह्या आपल्या देशी व्हरायटी आहेत, देशी मधुमाश्या म्हणतात त्याला, ॲपेस इंडिकस म्हणतात. ओके. आणि मधुमाशीची जी शेती केली जाते त्याच्यामध्ये मधुमाश्या ज्या वापरतात त्या ॲपेस सेरेना किंवा ॲपेस मेलिफेरा असतात. ते युरोपियन किंवा ऑस्ट्रेलियन व्हरायटीचे असतात, त्या आपल्याकडच्या नसतात. मधुमाशी कधीच चावत नाही, बरोबर ना? तुम्हाला माहिती आहे ना, मधुमाशी कधीच चावत नाही, मधुमाशी डंख मारते, बरोबर. आणि जिथे डंख मारला तिथे सुजन येते, मनुष्य खाली पडू शकतो. किंवा पूर्ण जगामध्ये जर बघितलं तर मधुमाशी चावल्यामुळे मृत्यूचं प्रमाण हे सापांपेक्षा जास्त आहे, एवढ्या डेंजरस असतात. ओके. तर ह्या मधुमाश्या आणि हा वेल आहे तो आईस्क्रीम क्रीपर.
आता आपण आलो विक्री केंद्राच्या इथे. तर इथे वेगवेगळ्या प्रकारचे यांचे प्रोडक्ट्स उपलब्ध आहेत. तर आतमध्ये जाऊन बघूया आपल्याला इथे कुठले कुठले प्रोडक्ट्स केशवसृष्टीमध्ये उपलब्ध आहेत ते.
ते पण आहे इथे. कोल्ड्रिंक्स पण मिळते तुम्हाला, सरबतही मिळेल इथे.
हे ॲलोवेरा जेल आहे स्किनसाठी, लोशन आहे, मॉइश्चरायझर लोशन. हे कफ सिरप आहे सर्दी खोकल्यावरती, सितोपलादी चूर्ण आहे कफसाठी, तालीसादी चूर्ण सुका खोकल्यासाठी आहे. हे रुमालिनी तेल जॉईंट पेनसाठी आहे. हा बाम आहे डोकेदुखीवरती, सर्दी डोकेदुखी मायग्रेन. हे च्यवनप्राश आहे, उत्तमप्राश, च्यवनप्राश.
अच्छा, च्यवनप्राश वगैरे सगळं आहे.
हे सगळं आहे.
हे सगळं केशवसृष्टीचा प्रकार आहे.
हां, हे केशवसृष्टी.
उत्तन मधलं हे बघा,
हे डायबिटीजसाठी आहे मधुवादी चूर्ण.
डायबिटीससाठी पण चूर्ण आहे.
हर्बल टी आहे, ग्रीन टी, ब्लॅक टी सारखं हर्बल टी.
तर इथे तुम्ही आलात तर इथे आता बघितलं goshala बघितली, तसे तुम्हाला वनौषधी औषधी इथे विक्री करतात ते.
अर्धा परिसर कव्हरअप झाल्यानंतर
थोडं जरा आपण पण जरा सात्विक होऊया ना.
जोराची भूक लागली होती आणि आता वेळ झाली आहे जेवणाची. तर जेवणामध्ये आपण इथे पाहू शकता दोन प्रकारच्या पनीरची आणि तोंडलीची भाजी आहे. स्वीटमध्ये गुलाबजाम आहे, डाळ आहे, कचोरी आहे आणि चपाती आणि राईस आपण नंतर घेणार आहोत. तर असं जेवण आहे दुपारचं, एकदम शुद्ध शाकाहारी.
हो माझ्या आईचा, आईचा जगदंबेचा, उधो उधो माझ्या आईचा, आईचा जगदंबेचा गोंधळ गोंधळ माझ्या आईचा गोंधळ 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 माझ्या आईचा गोंधळ. तुझा भवानी आई जगदंबे मांडला गोंधळ, तुझा भवानी आई जगदंबे मांडला गोंधळ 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 माझ्या आईचा गोंधळ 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 माझ्या आईचा गोंधळ. हा.
तर मंडळी जेवण झालं आहे, पोट भरलं आहे, थोडाफार गमती गोष्टी घडल्या, एक्सपिरियन्स शेअर झाले आणि आता दुसऱ्या पार्टमध्ये आपण चालू करतो आहे. परत एकदा थोडासा भाग राहिला आहे तो आता कव्हर करायचा आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. आता आमची सॉरी परत निघाले. <clears throat> या केशवसृष्टीचा थोडासा भाग अजून शिल्लक आहे, त्याच्याकडे आपण आता प्रस्थान करतोय.
आणि जसं सांगितलं महापूजेला येऊ शकता तुम्ही. महापूजेच्या वेळेस पूर्ण रस्त्याला स्टॉल वगैरे असतात आपलं पूर्ण, तेव्हा वातावरणच वेगळं असतं असं. नारळबाग म्हणजे कसं आहे की आता बघितलं नारळाची जी जात आहे सगळे या बाणावली व्हरायटी आहे.
नर्सरीमध्ये नंतर आपण जाणार ही सिंगापुरी व्हरायटी. ही बाणावली हाईट जास्ती उंच असतात आणि कसं आहे की नारळ पाणी आपण पितो ते ह्याचं वापरतात, ते सिंगापुरीचे नाही.
सिंगापुरीचे नाही.
हां, सिंगापुरी फक्त नारळ पाण्यासाठी, हे खोबऱ्यासाठी ते वापरत नाही. खोबरं वगैरे ह्याचंच वापरतात. ओके. आणि बाणावली म्हणजे ॲरोप्रमाणे उंच होणारी झाडं, ती हाईटनी कमी असतात, परंतु त्यांची लाईफ कमी असते. ते 28 ते वर्षापर्यंत असते. ह्यांची कसं 100च्या वरती पण असू शकते.
इथे लहान मुलांसाठी हे बघा पाळणे वगैरे आहेत. हे असे <clears throat> बसायला पण पाळणे आहेत आणि लहान मुलं खेळतात त्यांच्यासाठी पण पाळणे वगैरे आणि या घसरगुंड्या वगैरे सगळ्या सुविधा इथे उपलब्ध आहेत.
हे प्लॅस्टिक रिसायकलचेच आहेत.
अच्छा, हे प्लास्टिक रिसायकलचे.
हां हो, तिथे साईडला आहे, तो उचलून बघू शकता सर तुम्ही.
म्हणजे असं बघून कोणाला फील होणार नाही की प्लास्टिक
अच्छा.
नाही, हे वाटतच नाही आहेत.
रिसायकल आहे.
हे विका वाटलं आम्हाला, पण हे प्लास्टिक रिसायकलचं आहे बघा मधून.
बघा, हे बघा, हे प्लास्टिक
प्लॅस्टिक रिसायकल आहे.
प्लास्टिक रिसायकल.
रिसायकलचे आहेत बघा.
इथून कळेल.
हे बघा, मोल्ड केले, हे
हे बघा, मोल्ड केलेलं ते.
हे ह्याच्यामध्ये आपण काय काय वापरतो, एक तर इंजिन ऑइल वेस्टेज असतं ते, इंजिन ऑइल, सँड असते, रेती असते, आणि दुसरं आहे की प्लॅस्टिक असतं.
वाटतच नाही असे.
मग इंजिन ऑइल कसं आहे की इंजिन ऑइल आपण टाकणार ना, ते पूर्ण गरम करणार.
Engine oil, waste engine oil.
वितळवणार त्याला.
हां, आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये समजा की 15 लिटर आपण इंजिन ऑइल घेतलं तर त्याच्यात 25 लिटर किलो प्लॅस्टिक घेतो, ते टाकणार, ते पूर्ण त्याच्यामध्ये वितळवणार, पूर्ण जाळणार नाही, कारण जाळलं तर स्मोक निघणार पूर्ण. ओके, मग ते वितळवलं की त्याच्यामध्ये 35 किलो रेती टाकणार, आपली नदीची रेती आहे ती, आणि जे लिक्विड आहे ते 200 डिग्रीवरती घेऊन जाणार आणि ते लिक्विड आपण मोल्डमध्ये घालणार आणि त्याच्यापासून हे प्युअर ब्लॉक बनवतो.
एवढ्या.
इको ब्रिक्स म्हणतो आपण. तर जसं आपण कुठे पण गेलो पाण्याची बॉटल सोबत असते, तसे एक एम्प्टी बॉटल पाण्याची असेल त्याच्यामध्ये आपण मुलं असतात त्यांचे चॉकलेट वेफर जे पण आपण खातो, प्लॅस्टिक, घरचा कचरा असते ना, दुधाच्या थैल्या वगैरे, त्या थोड्याशा धुवून टाकाव्या लागतील.
Okay.
ते ह्याच्यामध्ये टाकल्यानंतर ते पूर्ण भरल्यानंतर अजून लाकडाने प्रेस करणार आणि अजून जागा भेटेल. जर 1 लिटरची बॉटल असेल व्यवस्थित तुम्ही त्याच्यामध्ये तो कचरा डंप केला तर हाफ केजीपर्यंत त्याचा वेट होतोय आणि तोच मग आपण असा डेकोरेशनसाठी वापरू शकतो, Wall बनवण्यासाठी.
Okay.
जसं हे डेकोरेशन आहे त्याच्यासाठी, तर डेकोरेशनसाठी नाही वापरला तर ती बॉटल कट करणार आणि तेच कचरा आपण रिसायकलसाठी वापरणार.
बापरे.
निर्मालला सर्वांना माहिती आहे, आपण मंदिरामध्ये जातो, देवाला हार फुल जे वाहतो, दुसऱ्या दिवशी ते काढतो, विहिरीमध्ये, नाल्यामध्ये, नदीमध्ये ते विसर्जित करतो, म्हणजे फेकतो. याचा अर्थ विसर्जित केल्यानंतर तो एरिया सुद्धा घाण होतो. मग ते आपण जे भाईंदरला टेम्पल्स आहेत तिथून फुलं आहेत ती कलेक्ट करतो आणि ती कलेक्ट केल्यानंतर त्याच्यातली चांगली फुलं आणि खराब फुलं असं दोनमध्ये डिवाइड करतो. चांगली फुलं आपण काढतो, त्याची जे पेटल्स आहेत ते साईडला करतो, जसे मेरेगोल्डचे आहेत आणि रोजचे आहेत. ते साईडला केल्यानंतर ते सुकवतो. सुकवल्यानंतर त्या फुलांची आपण पावडर बनवतो. ही आता मेरेगोल्डची आहे, कलरवरून आपल्याला कळतंय, थोडीशी येलोइश कलर आहे. ओके, तर हे झेंडूच्या फुलांची पावडर आहे. त्याच्यापासून आपण काय करतो, अगरबत्ती तयार करतो, त्याची पावडर बनवतो. त्याच्यामध्ये अजून पावडर यूज होते, ती ही आहे ती गोबर पावडर, कावडंग आहे त्याची पावडर बनवतो. आणि गोबर पावडर का वापरतो, कारण सर्वांना माहित आहे गोबर आहे हे घरामध्ये आपण धूप वगैरे करतो, हवन करतो, गोबर गौऱ्या असतात त्या वापरतो. का? कारण त्याचं आहे की आपलं घराचं वातावरण शुद्ध करण्याचं काम करतंय, निगेटिव्हिटी ते घरातनं काढण्याचं काम करतंय, म्हणून गोबर पावडर आपण त्याच्यामध्ये वापरतो. तिसरा इन्ग्रेडियंट्स आहे ते आहे हे गुवार गम किंवा व्हेजिटेबल गम तुम्ही म्हणू शकता. आपण गवार जी भाजी खातो गवारची, त्याची सुकून तुम्ही पावडर बनवू शकता, घरी तयार करू शकता, त्याची सुद्धा तुम्ही तसा वापर करू शकता. हे गुवार गम हे बाइंडिंगचं काम करते,
फायबर फायबर बोलतो आपण ते. हा गम.
गमच असतो तो. हां, ओके. तर हे आपण पूर्ण तयार केल्यानंतर ह्याचा एक डो बनवतो. ओके, पूर्ण आपण चपाती बनवण्यासाठी आटा लावतो तसं एक डो बनवतो आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये स्मेलसाठी आपण एसेन्स म्हणून दुसरं वस्तू ॲड करतो. ओके, हे झालं. ह्याच्यापासून डो बनवल्यानंतर जी आता हे चौथा आहे, ही लाकडाचा भुस्सा आहे किंवा लाकडाची पावडर, वूड पावडर तुम्ही म्हणू शकता. हे काय काम करतं, जसं आपण चपाती बनवताना सुका आटा वापरतो, खाली ह्याला पोळपाटला आणि लाटण्याला चिपकू नये म्हणून, तसं हे काम करतंय. आणि त्याच्यानंतर ते हँड रोलिंग असते. आता मुलांनी केलेल्या म्हणून थोडंसं व्यवस्थित तुम्हाला हे नाही दिसणार. ही अगरबत्ती आपण त्याच्यापासून बनवतोय.
एक मिनिट झालं. ओके.
तर हे पूर्ण अगरबत्ती बनवतोय ते हँड रोलिंग. आणि आपल्याकडे खूपच फुलं भेटतात. भाईंदरला एवढे टेम्पल्स आहेत की आपण आज टेम्पो जाणार होता पण आज गेला नाही, म्हणजे माणूस आमचा तो ड्युटीवरचा आला नाही. आणि त्याच्यानंतर आहे ते खराब फुलं आहेत, ते खराब फुलं आहेत. तर खराब फुलांचा आपण काय करतो, खत बनवतो. नाव आहे ब्लॅक गोल्ड. कारण जे आपण गांडूळ खत बघितलं किंवा शेणखत बघतो त्याच्यापेक्षा न्यूट्रिएंट्स जे झाडांना किंवा रोपांना न्यूट्रिएंट्स पाहिजे ते ह्याच्यामध्ये जास्त आहेत, कारण ही फुलं आहेत आणि ह्याच्यामध्ये आपण तसं टेस्टिंग केलेलं आहे की ह्याच्यामध्ये न्यूट्रिएंट्स जास्त आहेत, म्हणून हे 50 रुपये पर केजी प्रमाणे आपण त्याची विक्री करतो. ब्लॅक गोल्ड फ्लॉरिंग खत. आपण ई रिसायकल हे मशीन आहे, ते प्लास्टिक रिसायकलचं मशीन आहे. आज चालू नाही केलेलं आहे.
प्लास्टिक रिसायकल.
ॲक्च्युली कसं आहे, ह्याला चालू केलं हिटिंग होण्यासाठी 2 तास लागतात. 2 तास हिटिंग केल्यानंतर त्याच्यामध्ये आपण प्लॅस्टिक टाकतो. त्याच्यामध्ये प्लॅस्टिक टाकलं, हे असं कुठला पण प्लॅस्टिक म्हणजे तिथे बोर्ड लावलेला आहे, त्याचं प्लॅस्टिक आपण ह्याच्यात टाकू शकतो.
वेस्टेज मत
मिक्स प्लास्टिक, दुधाच्या थैल्या, आपण घरी ज्या तेलाच्या पिशव्या असतात त्या सुद्धा ह्याच्यामध्ये टाकू शकतो.
वेस्टेज झाला ना.
ते प्लॅस्टिक इथून टाकल्यानंतर ते क्रश होणार आणि त्याचं मेल्ट होऊन ते एक रो मटेरियल आपल्याला बाहेर मिळतं. ते हे आहे.
काय उपयोग होतो याचा? यूज काय होतो?
ह्याच्यानंतर हे मटेरियल आपण परत कंपनीला पाठवतो.
अच्छा, प्लास्टिक बनवण्यासाठी.
हां, आणि प्लॅस्टिकचं हे मटेरियल पाठवलं की कंपनी आपल्याला फळ्या बनवून देतात वेगवेगळ्या प्रकारच्या.
अच्छा अच्छा, हां हां,
त्याच्यापासून आपण समोर बघितले बेंचेस बनवतो. हे बाकडे आहेत, हे बाकडे,
हो, मस्त आहे.
याच्याने तयार केले.
स्टूल, म्हणजे फर्निचर बनवण्यासाठी त्याचा उपयोग करू शकतो आपण.
हा बघा, ज्या टेबलवर मी बसलो आहे हा पूर्ण प्लास्टिक रिसायकल करून बनवलेला हा टेबल आहे.
नाही, हे डायरेक्ट फॅक्टरीकडे तुम्हाला व्हिजिट करावं लागेल. हा, हे आपण आता भरलेलं आहे. ते जास्ती स्टॉक झाला की आपण डायरेक्ट ते आणि ते नंतर आपल्याला
पण पाहू शकता, असं वाटणार नाही की हा टेबल प्लास्टिकनी बनवलेला आहे, प्लास्टिक रिसायकल करून. खूप सुंदर असं कन्व्हर्जन प्लास्टिकचं रिसायकल त्यांनी केलेलं आहे.
बँगलोरला नाही तर मग वाड्याला एक ठिकाणी आहे, नाही हे तर नाशिकला बनवतो आपण.
एअर पोल्युशन दूर करणं हा एकमात्र हेतू इथला आहे.
नाशिकला फळ्या दिल्या तर आपण इथे बनवतो.
आणि त्याच रिसायकलमधून हे बेंचेस बनवलेले आहेत जे विद्यार्थ्यांना शाळेमध्ये उपयोगी पडतात. म्हणजे खूप सुंदर असं काम इथे होतं.
ही जी मशीन दिसते ती बायोपॅलेटची मशीन आहे. म्हणजे कसं आहे की आपण आता गॅस वापरतो, गावाकडे गेलो तर चुल्यावरती जेवण बनवतात. ऑलरेडी फॉरेस्ट कमी झालेलं आहे. मग आपल्याकडे goshala आपण बघितली, मोठ्या प्रमाणात इथे आपल्याला गोबर उपलब्ध असतं. तर ते गोबर आपण सुकवतो, त्याची ही पावडर बनवलेली आहे, गोबरची पावडर. आणि त्याच्यात ते व्हाईट व्हाईट थोडंसं पावडर दिसते घाससारखे, ते शुगर can wastage आहे असतं ना, उसाचा रस आपण गाळतो आणि जे कडाप चिपाड असतं त्याची सुद्धा पावडर बनवतो आणि हे मिक्स करून घेतो.
हा, हो सर.
हे मिक्स केल्यानंतर त्याच्यापासून आपण ह्या बनवतो त्या बायोपॅलेट. ओके, ह्या पूर्ण आहेत त्या बायोपॅलेट, ते ह्या मशीनमध्ये बनवतात, इथून येतात त्या. आणि बायोपॅलेटचा उपयोग काय होतो, हे बायोपॅलेट आहे आपण ते ड्राय करतो आणि नंतर त्या चुल्यामध्ये वापरतो. हा चुला आहे, ह्याच्यामध्ये टाकणार, हा चार्जेबल आहे. आपण घरी चुल्यावरती जे जेवण बनवतो, लाकड जाळतो, ती बंद झाला धूर येतो, आपल्याला फुंकर मारावे लागते. तर ह्याच्यामध्ये ते करण्याची गरज नाही. स्टार्टिंगला आपण एक वेळा जाळलं, 600 ग्रॅम ह्याच्यामध्ये बसतात आणि एका टायमाला आपण जाळलं, हे फॅन कमी जास्ती केला जसं आपल्याला पाहिजे तसं आपण ते करू शकतो. तर हे चार्जेबल सगळे आहे. आणि ह्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये कुकिंग करणार, ती एक वेळा आपण फिल केल्यानंतर अर्धा ते पाऊण तास आरामात ते चालते. म्हणजे एका फॅमिलीचं कुकिंग आहे ते एक तासामध्ये व्यवस्थित ह्याच्यावरती करू शकतो आपण. कुकर असेल किंवा कुठलं पण कुकिंग ह्याच्यावरती तुम्ही करू शकता. ते त्याच्यासाठी खूप फायद्याचं आहे की आपण गावाकडे जर बघितलं, सगळ्यांकडे गोबर उपलब्ध असतं, तर तेही गावाकडे वापरण्यासाठी खूप छान आहे बायो इको चुल्हा.
भावानो, <clears throat> पहिला मला वाटलं चिंचेचा पाला आहे, पण नंतर कळालं की जे लोक पान वगैरे खातात ज्यामध्ये हरीपत्ती टाकतात ते आहे. खाऊन बघितलं तर खरंच तेच आहे. खूप सारी माहिती इथून आम्हाला मिळते. आणि खूप सारं बोलता की आपल्याला माहितीपूर्वक ऑक्सिजन असा ह्या व्हिडिओमधून मी तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे. हा व्हिडिओ खूप शेवटपर्यंत बघा, खूप सारी इन्फॉर्मेशन आहे या व्हिडिओमध्ये जी आपल्यासाठी खूप महत्त्वाची आहे. जे सर्व आपण मुंबईच्या पोल्युशनमध्ये विसरून गेलो आहे आणि मुंबईच्या धगधगीच्या जे दगदगीचं आपलं जीवन आहे त्याच्यामध्ये विसरून गेलो आहे. एकदा नक्की सर्वांनी इथे भेट द्या, जेणेकरून आपल्याला इथला एहसास होईल की आपण काय गमावतो आपल्या रोजच्या दगदगीच्या जीवनात. आणि इथे आल्यावर खरंच एक मनमुराद आनंद आणि मनाला आनंद देणारी अशी शांतता या ठिकाणी येऊन आपण अनुभवू शकता.
हां.
आपण शॅम्पू प्लांट बघितला होता ना, आठवलं का?
हां, शॅम्पू प्लांट. हां.
हां, तसं मी सांगितलं की तसाच एक प्लांट थोडासा जंगलामध्ये तुम्हाला बघायला भेटेल. पांढऱ्या कलरचे फुलं, ह्याची ग्रोथ अशी झालेली आहे. पानं बघितलं तुम्ही ऑब्झर्व केलं असतं स्पायरल होऊन, म्हणून ह्याला स्पायरल झिंजर म्हणतात.
स्पायरल.
झिंजर सारखंच असतं, परंतु आपण झिंजर वापरतो ते तिखट असतं, हे नॉर्मल असतं. मी सांगितलं ना कुठे फॉरेस्टमध्ये तुम्ही फसले, पाणी नसेल तर हे जसं थोडंसं आपण ह्याला कट केल्यानंतर थोडंसं हे पाण्याचं अंश पूर्ण करण्याचं काम करतंय.
पाणी नसेल. हां. अच्छा.
शुगर केन जसं चावतोय तसं. आणि आपण मराठीत ह्याला पेव म्हणतो. कधी ऐकलं असेल तर कुणीतरी असं बोलतोय, अरे तुला काय पेव फुटले का?
हो.
हा, त्यामधला हा पेव
म्हणजे तुम्ही हां.
दिसतोय आपल्याला. आता पावसाचं सीझन जात आलेला आहे आणि ह्याची वरची स्किन निघून राहिले फांद्यांपर्यंत.
हां. हां, हां. हां, हां.
ह्याची वरची पूर्ण स्किन निघते आणि पानं पिवळी होऊन राहिलेत. आता हळूहळू पूर्ण पानं सुद्धा गळणार आणि
हां.
स्किन निकल गए झाड़ का.
पूर्ण झाड आहे ते असं बोडकं होणार. आणि आपल्याला चांदण्या रात्री लांबून बघितलं तरी हे पूर्ण झाड दिसेल.
हां.
अच्छा.
आणि रात्री एवढं व्हाईट व्हाईट दिसल्यानंतर कुणी पण घाबरणार, अरे एवढं मोठं काय भूत वगैरे आहे का,
अच्छा. घाबरणार.
हा
म्हणून त्याला भूताचं झाड म्हणतात, घोस्ट ट्री.
तर
ऍक्च्युली त्याचं नाव आहे ते कराया गमट्री.
हा,
ओके.
हा, भूताचं झाड.
आणि त्याला काय बोलतात? भूताचं झाड.
तर कसं आहे माहिती आहे काय, जंगलात तुम्ही गेला.
हे आपण पाहू शकता इथे रक्तचंदन म्हणजे लाल चंदन, जे आपण पुष्पा या पिक्चरमध्ये पाहिलं असेल की त्या चंदनाच्या लाकडाची स्मगलिंग करतात, ते हे झाड आहे.
हो, मला पकडलं पकडलं. चर्चा चालू आहे.
जेवणानंतर थोडासा परिसर
चहा पे चाय पे चर्चा.
कव्हर केला आणि आता वेळ झाली आहे ती चहाची.
आता एक तुफान बॅटिंग करणार आहेत दत्तात्रय चाय पे चर्चा पे,
इव्हनिंग चहा असा इथला पॅकेज आहे.
आणि त्यांच्या विरुद्ध आहेत सतीश.
सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण आणि इव्हनिंग चहा. जे काही कॉस्टिंग आहे ते तुम्हाला त्याचं सर्व डिटेल मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन. चला आता चहाचा आस्वाद घेऊया. तर नमस्कार मित्रांनो, आता जी माझ्यासोबत या व्हिडिओमध्ये जी माझे YouTubers फॅमिली होती तर त्यांचं थोडक्यात मी इंट्रोडक्शन करून देतो. तर मंडळी, आता आपण आपले सहमित्र सर्व यूट्यूबर्स त्यांच्याविषयी जाणून घेणार आहोत आणि त्यांच्या चॅनलविषयी आपण जाणून घेणार आहोत. तर पहिले आहेत आपले सूर्यादादा.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव सूर्या रवाणे आणि माझे दोन चॅनल आहे. एक हिंदी चॅनल आहे मनोरंजन कट्टा आणि दुसरा मराठी चॅनल आहे ज्याच्यावरती मी व्लॉग्स करतो, मराठी व्लॉगिंग चॅनल, त्याचं नाव आहे S for Surya. आणि आत्ता जो मीटअपचा व्हिडिओ आम्ही जे इथे आलो ना मीटअपसाठी, त्याचा एक व्हिडिओ आम्ही तयार केलेला आहे. तो व्हिडिओ आपण ह्यांच्या चॅनलवरती खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक असणार, तिथे जाऊन क्लिक करा आणि तो व्हिडिओ पूर्ण पहा.
तसेच नेक्स्ट आहेत आपले मोटो ब्लॉगर.
तर नमस्कार मंडळी, माझं नाव नितीन पाष्टे आणि माझं चॅनलसुद्धा नितीन पाष्टे याच नावाने प्रसिद्ध आहे. तर माझ्या चॅनलवर तुम्हाला स्पेशली स्कूटरचे मोटोब्लॉग्स पाहायला मिळतील. तर अष्टविनायकच्या आटी गणपती, त्यानंतर श्री रामाचं अयोध्येला जाऊन दर्शनसुद्धा मी स्कूटरवर घेतलेलं आहे. त्यानंतर कर्नाटकापासून मस्त असे व्लॉग्स मी केलेले आहेत. जर तुम्हाला मराठी भाषेमध्ये जर तुमची आवड असेल आणि पाहायचे असतील न थांबता न स्किप करता, तर माझ्या चॅनलला नक्की व्हिजिट करा.
नंतर आहेत आपले गायक.
नमस्कार, माझं नाव आहे सतीश आदवडे. आपले दोन चॅनल आहेत. पहिल्या चॅनलचं नाव आहे SA videos, त्याच्यात हिंदीमध्ये व्लॉग्स येतात. हिंदीमध्ये कारण आपले जे महाराष्ट्राची परंपरा आहे, महाराष्ट्राचे फेस्टिवल आहे, ते पुऱ्या देशभरात गेलं पाहिजे म्हणून हिंदीमध्ये आहे. दुसरा आहे मराठी चॅनल, त्याचं नाव आहे सतीश महाराष्ट्राचा. त्याच्यावरही आपले इव्हेंट्स आहेत, महाराष्ट्राचे जे ट्रेडिशन आहेत, महाराष्ट्र फेस्टिवल आहेत, गावचे व्हिडिओज आहेत, ते सगळे त्यावर मराठीमध्ये असतात. हे दोन चॅनल आहेत आणि आपले गाणेही येतात मित्रांनो. गाणे आता ह्या मित्राला मी गाण्याची लिंक देणार आहे. आणि दुसरी महत्त्वाची, आजचा जो मीटअप झालेला आहे त्या मीटअपचा एक स्पेशल व्हिडिओ आहे, तो S for सूर्याच्या ह्या चॅनलवर येणार आहे, त्याची लिंक आहे. आणि आमचा जो YT group आहे त्यालाही आपल्याला जॉईन करायचं असेल तर त्याची लिंक ह्या डिस्क्रिप्शनमध्ये सर हे देतीलच, तर त्याला क्लिक करा, त्या व्हिडिओला पहा आणि आम्हाला असं सपोर्ट करत राहा. धन्यवाद.
आता आहे आपले ॲडमिन सर.
नमस्कार, माझं चॅनलचं नाव आहे जरा हटके. हे पहा, जरा हटके. मिलिंद खोत टाकला ना यूट्यूबवरती तर जरा हटके नक्कीच येणार. आपल्या शाळेच्या सामाजिक, सांस्कृतिक आणि प्रवासांवर असलेले संस्कृतीला रिलेटेड, संस्कृतीला धरून आपले व्हिडिओ असतात. जरा हटके असले जरी आपले संस्कृतीला धरून असतात. तर जरा हटके चॅनल बघा. जसं दादांचं बघतात त्याचेही चांगले व्हिडिओ असतात, रील चांगले असतात, तसंही माझाही बघा, व्हिडिओ लाईक करा आणि सबस्क्राईबही करा.
आणि आता वेळ आहेत आपले मेंबर्स.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव विश्वनाथ जोशी आणि आपलं आवडतं चॅनल welcome to Mumbai, जिथे तुम्हाला मित्रांनो मुंबईमधील ऑब्विसली फेस्टिवल येतात, शॉपिंग सेंटर, मुंबईमध्ये ॲक्च्युली काय बघायला पाहायला भेटतं ह्या गोष्टी दाखवायचा प्रयत्न करतो. जसं तुम्ही बघायचं असेल मुंबईबद्दल काही युनिकचं तर आपल्या चॅनल चेकआउट करू शकता, welcome to Mumbai. आणि दादा चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा, माझ्या पण करा. तुम्हाला असंच काही कंटेंट आणण्याचा प्रयत्न असतो आमचा. आणि आमच्या ह्या एफर्टला म्हणजे ज्या आमचा इथे तुम्हाला आम्ही मीटअप दिला, काय दाखवायचा प्रयत्न केला ते नक्की चेकआउट करा. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. म्हणजे तुम्ही ॲज अ क्रिएटर बनताय तर तुम्हाला प्रॉब्लेम कसे सॉल्व्ह करता येईल किंवा समोर कसं जाईल ते आम्ही डिस्कशन केलं आहे, नक्कीच चेकआउट करा. त्याचे लिंक किंवा व्हॉट्सअप ग्रुप तुम्हाला भेटेल, जॉईन करा. Thank you.
आणि आता वेळ आहेत आपले स्वामी भक्त.
नमस्कार, माझं नाव दत्तात्रय लोखंडे आणि चॅनलचं नावही दत्तात्रय लोखंडे. आम्ही आता YT ग्रुपमध्ये आज जी धमाल केली, जे एफर्ट्स घेतले किंवा केशवसृष्टीमधील जे व्हिडिओ बघितले त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये असणारच आहे, ते सर्व पहा. चॅनलला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर आपले दर गुरुवारी येणारे श्री स्वामी समर्थांचं एक वेगळे कंटेंट असतं. वेगवेगळ्या मठात जाऊन आपण वेगवेगळ्या तिकडची संस्कृती, परंपरा आणि स्वामींना दाखवले जाणारे वेगवेगळे भोग, त्याशिवाय तिकडची असणारी आरती, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला माझ्या ब्लॉगमध्ये नक्कीच पाहायला मिळतील. जर तुम्ही स्वामी भक्त असाल किंवा नसाल तरीही चॅनलवरती जाऊन स्वामींचं दर्शन घेऊ शकता. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करू शकता आणि आपल्या इतर मित्रांपर्यंत हा चॅनल पाठवू शकता. जसं आपल्या समोरच्या दादाच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करता तसं माझ्याही चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि चॅनलची प्रसिद्धी किंवा ह्या आमच्या ब्लॉगच्या माध्यमातून येणाऱ्या वेगवेगळ्या उपक्रमांची माहिती हवी असेल तर आमच्या YT ग्रुपला नक्की जॉईन करा. धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
तर मित्रांनो, ज्या कामासाठी आम्ही आज आलो होतो, जे मीटअप होतं आणि जो केशवसृष्टीचा संपूर्ण <clears throat> नजारा या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही पाहिलात, तर आता हा ब्लॉग एंड करण्याची वेळ आली. आणि जो माहितीरूपी ऑक्सिजन या केशवसृष्टीमधून आम्हाला जो मिळाला, जो काही आपल्या मुंबईच्या दगदगीच्या जीवनात मिळत नाही, तो खूप मोलाचा होता.
मला रिपीट आहे ते डिलीट करायचे.
आणि असंच मोलाचं सहकार्य तुमचं राहू दे. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा आणि नक्कीच माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट देखील करा. चला भेटू पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय महाराष्ट्र.